महाराष्ट्र सरकारनं कोट्यवधी रुपये खर्च करून प्रवाशांना आरामदायी प्रवासाचा अनुभव देण्यासाठी सुरू केलेल्या शिवशाही ST बस सेवा सध्या दुरवस्थेत पोहोचली आहे. नालासोपारा आगाराची एक शिवशाही बस पुणे सोलापूर मार्गे सोलापूरला जात असताना दौंड तालुक्यातील वरवंड गावच्या हद्दीत नागरिकांच्या डोळ्यात धूळफेक करणारं वास्तव उघड झालं. त्यामुळे भंगार बसेस प्रवाशांना घेऊन रस्त्यावर धावत आहेत असा आरोप प्रवासी करत आहेत. वरवंड गावच्या हद्दीत शासनानं नेमून दिलेल्या एका हॉटेलवर गाडी थांबवली आणि चालक आणि वाहक यांनी बंद झालेली बस सुरू होत नसल्याच्या कारणावरून गाडीचं इंजन सुरू ठेवून तब्बल 25 ते 30 मिनिटं जेवणासाठी तशीच उभी ठेवली होती. प्रवाशांचा जीव धोक्यात टाकत बस नजरेआड ठेवण्याच्या या निष्काळजीपणावर प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आरामदायी प्रवास व्हावा म्हणून एसटीचे प्रवासी शिवशाही बसनं प्रवास करणं पसंत करतात. मात्र सध्या एसटीच्या हायटेक बस गाड्यांची अवस्था पाहून तुम्हीही अवाक व्हाल. दरम्यान एसटीच्या हायटेक बस गाड्यांची अशी दयनीय अवस्था बघायला मिळत असेल तर मग लालपरीची काय अवस्था असेल असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातो. प्रतिनिधी राहुल अवचट, Pune prime news, Yavat.